नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Rakshabandhan हा भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जातो आणि आताच्या पिढीला या सणाचे महत्त्व तसेच पोलिसांचे समाजाप्रती असलेले योगदान समजावे म्हणून भास्कराचार्य इंग्लिश मिडीयम स्कूल, जेजुरी येथील चिमुकल्यांनी शाळेत हाताने बनवलेल्या राख्या बांधून हा सण साजरा केला. तसेच जेजुरी पोलीस स्टेशनचे PI Wakchaure साहेब व इतर पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना शाळेच्या संचालिका सौ ज्योती जगताप, शिक्षिका सौ चित्रा हातिवलेकर, सौ दीपाली जगताप, सौ सई आवळे व सौ राधिका कवितके यांनी राख्या बांधून पोलिसांच्या कार्याला सलाम केला. यावेळी पत्रकार विजयकुमार हरिश्चंद्र, विक्रम माळवदकर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीणजी आवळे यांनाही राख्या बांधल्या. आजच्या युगात पोलीस जागृत असल्यामुळे समाजात महिला व मुली सुरक्षित आहेत व अशा भावांचा प्रत्येक बहिणीला अभिमान आहे, अशी भावना शाळेच्या संचालिका सौ ज्योती जगताप, शिक्षिका सौ चित्रा हातिवलेकर, सौ दीपाली जगताप, सौ सई आवळे व सौ राधिका कवितके यांनी व्यक्त केली. Bureau report, 7 Star News, Vita.